नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण विरारमध्ये होतो, विरारमध्ये आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. आता आपण वाहन ऑनलाईन पासिंग झालेलं आहे आणि 48 तासात फिटनेस तुमचं ऑनलाईनला जुडलं पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी वाहनं पास केलेली आहेत आणि त्यांचं 48 तासात झाले, 50 तास झाले, 60 तास झाले तरी त्यांचं ऑनलाईनला फिटनेस जुडलेले नाही, अशा सर्व वाहन मालकांनी कुठल्या RTOमध्ये गाडी पास केली, त्या अधिकाऱ्याचं, पासिंग अधिकाऱ्याचं नाव काय होतं आणि तुमचा गाडी नंबर काय आणि किती वेळ किती दिवस झाले पासिंग करून तुमचं ऑनलाईनला सर्टिफिकेट जोडलं नाही, तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जरूर कमेंट करा. त्या अधिकाऱ्याचं नाव लिहा, तुमची तारीख लिहा, तुमचं गाडी नंबर लिहा. आपण डायरेक्ट मुख्यमंत्र्याच्याकडं ह्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा, हे प्रूफसह सादर करू आणि त्यांच्या पाठीमागं चौकशी लावू. 48 तासात त्यांनी जोडलंच पाहिजे. काही आता गुरु बिरू हा जमाना सोडून द्यायचा आहे सगळा. तर प्रत्येक वाहन मालकानं मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, जरूर तुम्ही कमेंट करा. ह्यांना लगामच घालायचा आहे RTO अधिकाऱ्यांना काही करून. हे जो ह्यांचे गुरु आहेत आणखी ह्यांचं हे सगळं झमेला चालत असतो. प्रत्येक वाहन मालकानं जरूर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमचं वाहन नंबर काय होतं, किती तारखेला पासिंग केलं आणि अजून तुमचं फिटनेस ऑनलाईनला जोडलेलं नाही. 48 तासात त्यांनी ऑनलाईनला फिटनेस जोडायचं आहे ना. आता RTOला फिटनेस मागायचं नाही, ऑनलाईननं ते काढून घ्यायचं. QR कोडवालं फिटनेस आहे. आता कुठलीही सही वगैरे त्याच्यावरती RTO अधिकाऱ्याचा शिक्का वगैरे बिलकुल नाही. प्रत्येकानं ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचं आहे. आणि मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा, ऐकत राहा पूर्ण आणि आपलं काम करा. ह्या शासनाच्या अधिकाऱ्यांना आपण सर्वांनी मिळून ह्या पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं लगाम घालायची आहे. तुम्ही बिंदासपैकी ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमचं नाव लिहा, तुमची गाडी नंबर लिहा, किती तारखेला तुमची गाडी फिटनेस नूतनीकरणसाठी पासिंग केली, कुठल्या अधिकाऱ्याने केलं, अधिकाऱ्याचं नाव असतं त्याचं नाव लिहा आणि किती दिवस झाले, म्हणजे किती तारखेला पासिंग केली ना अजून तुमचं फिटनेस जुडलं नाही, ह्या जशाच्या तशा कमेंट उतरून काढून यांची तक्रार केली जाईल. आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्यावरती, महाराष्ट्रातील सर्व अधिकारी यांच्यावरती कारवाई करायला शासनाला आपण भाग पाडू आणि कारवाई ह्यांच्यावर होणंसुद्धा फार गरजेचे आहे. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.